हॅलो फ्रेंड्स, आपल्या आजच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा ब्लॉग खूप सुंदर आहे, तर ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर आज आहे गुढीपाडवा आणि आजपासून आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला गुढीपाडवा आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला हे नवीन वर्ष आनंदी, सुखाचे आणि भरभराटीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि आत्ता वाजले आहेत पहाटे 4:30. तर माझ्या आंघोळ करून आता मी पुरणासाठी डाळ शिजायला घातली आहे. कणिकसुद्धा माझी मळून झाली आहे आणि कणिक थोड्याशा पाण्यामध्ये मी आता भिजत ठेवली आहे. तर आता मी कुकरला भात लावून घेते. बाहेर थोडा उजेड पडेपर्यंत जेवढा होईल तेवढा स्वयंपाक मी उरकून घेईन. त्याच्यानंतर बाहेर सगळं स्वच्छ करून परत देवपूजा करून घेईन. हा गुढीपाडव्याचा व्हिडिओ अपलोड करायला थोडा वेळच लागला. कारण सांगते तर काय झालं होतं, व्हिडिओ एडिटिंग करायचं जे ॲप आहे ना ते ओपनच होत नव्हतं. काय झालं माहिती नव्हतं. मी बराच प्रयत्न केला पण ते काही होतच नव्हतं आणि त्याच्यातली मला अजून एवढी काही माहिती नाही आहे. आणि काल परत मी असा बराचसा प्रयत्न केला आणि त्याच्यानंतर कुठं मग ते ओपन झालं आणि त्याच्यानंतर मी व्हिडिओ एडिटिंग केला आणि म्हणून गुढीपाडव्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला थोडासा उशीर झाला. सॉरी मैत्रिणींनो. तर आता डाळ शिजलेली आहे आणि मी पुरणासाठी गूळ चिरून घेते आणि त्याच्यानंतर पुरण मंद गॅसवरती परतायला ठेवते. आणि आता पुरण परतेपर्यंत मी आता हे बाहेरचं सगळं स्वच्छ करून घेते. गॅलरी वगैरे धुवून आणि गुढीचा मानगा वगैरे धुवून घेते. आता बाहेर चांगला उजेड पडला आहे. आजचं सकाळचं वातावरण नेहमीपेक्षा खूपच छान वाटतंय. पक्ष्यांचा चिवचिवाट, त्याच्यानंतर कुकरच्या शिट्ट्यांचा आवाज, कुणीतरी आमटीची फोडणी टाकली आहे तर तिचा वास, एकदमच असं भारी वाटतंय. मन अगदी प्रसन्न झालं आहे. गुढीपाडवा म्हटलं की जवळजवळ सगळ्याच मैत्रिणी लवकर उठलेल्या आहेत. प्रत्येकाची घाई गडबड चालली आहे. गुढी उभी करायची, बाहेरची स्वच्छता करायची, त्याच्यानंतर गोडाचा स्वयंपाक करणं असतं. तर मी कालच ही गॅलरी स्वच्छ करून घेतली होती. खिडक्या वगैरे सगळ्या पुसल्या होत्या, पण आज परत मी एकदा पुसून घेते. आता गुढी उभी करेपर्यंत मी जेवढा होईल तेवढा स्वयंपाक करेन. आता कुरडई पापडसुद्धा तळणं आहे, ते आता मी तळून घेईन. माझं आता हे बाहेरचं सगळं काम झालं की त्याच्यानंतर रांगोळी काढून घेईन. कसं आहे ना, ही बारीक सारीक कामं खूप असतात आणि त्यालाच खूप वेळ लागत असतो. गुढीपाडवा म्हटलं की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त. आजच्या दिवशी बरेच जण सोने खरेदी करतात, त्याच्यानंतर गाड्याची खरेदी, नवीन घर घेणं असो आणि जीवनातील नवीन संकल्प उभा करतात आणि आपल्या मराठी नवीन वर्षाला सुरुवात होते.
तर मी आता देवपूजा करून घेईन आणि त्याच्या अगोदर मी हे आता दरवाजावरती स्वास्तिक काढलं आहे. दरवाजावरती स्वास्तिक आणि घरापुढे रांगोळी काढली की घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी येते, घरात अगदी प्रसन्न वातावरण निर्माण होते. आता रांगोळी काही मोठी काढत बसत नाही, छोटीशीच काढते. आता मोठी रांगोळी काढली की थोडासा वेळ पण लागेल तेवढा, आणि आता माझ्याकडे एवढा वेळ नाही आहे, बाकीची कामं पण अजून आहेत. आत्ता जवळजवळ 7 वाजले आहेत आणि बाकीचं माझं सगळं आवरून गुढी उभी करून मला कामाला पण जाणं आहे. तुम्ही म्हणाल आज आहे रविवार तरी पण कामाला कसं काय, पण मला रविवारी सुट्टी नसते, हाफ डे असतो. तर मी गुढी उभी करायच्या अगोदर देवपूजा करून घेते. गुढी उभी तयारी करायला थोडासा उशीरच लागतो, म्हणजे गुढीला साडी नेसवणं, त्याच्यानंतर गुढीची पूजा करणं, त्याला थोडा वेळच लागतो. त्याच्या अगोदर देवपूजा करून घेतली की मग देवपूजासुद्धा वेळेत होते आणि नंतर अशी काही गडबड होत नाही. म्हणून पहिल्यांदा मी अगोदर देवपूजा करून घेतली. तर आता माझी देवपूजा करून झालेली आहे. तर तुम्हाला माझी आजची देवपूजा कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, मी आता हे गंगाळं फुलांनी भरून ठेवलं आहे बाहेर टिपवायवरती. तर मी आता माझ्या मिस्टरांना अगोदर हा गाजराचा ज्यूस करून देईन. म्हणजे गाजर, त्याच्यानंतर बीट आणि अद्रक आहे, त्याचा मी त्यांना रोज सकाळी आमोशापोटी ज्यूस करून देत असते प्यायला. तर यांचीसुद्धा आंघोळ झालेली आहे आणि हे आता आंब्याच्या पानांचं चौकटीसाठी तोरण बनवत आहेत. गुढीपाडवा म्हटलं की लहानपणची आठवण येते. लहान असताना आम्ही खूप वाट बघायचो गुढीपाडव्याची, कारण त्या दिवशी गुढीची साखरेची माळ खायला भेटायची आणि त्या माळेसाठी आमची एवढी भांडणं लागायची ना. आणि आता बघा, ती साखरेची माळ खाऊशीसुद्धा वाटत नाही. प्रसाद म्हणून आपण थोडीशीच खातो आणि नंतर ती तशीच पडून राहते. आणि हो, आम्ही जेव्हा लहान होतो ना तेव्हा संध्याकाळी गुढी उतरल्यानंतर गुढीची साडी नेसायची, ती मजा काही वेगळीच होती. आम्ही सगळ्या लहान लहान मैत्रिणी तेव्हा साडी नेसून मंदिरात जायचो, त्याच्यानंतर प्रत्येकाच्या घरी जायचो साखरेची माळ खात खात. आणि त्या काळात गुढीसाठी अशी काही कोणती स्पेशल साडी नव्हती, म्हणजे काठपदर अशी भारीतली साडी नसायची, एकदम साधी सिंपल सिंथेटिक साडी असायची. तेव्हा काही एवढी लोकांची परिस्थिती पण नसायची, ज्यांची परिस्थिती चांगली त्यांची गुढीला साडी चांगली असं असायचं. पण तेव्हा काय असं वाटतच नव्हतं, तेव्हाचा काळच खूप वेगळा होता. तर आता आमची गुढीची तयारी चालू आहे. तर मी आता निऱ्या वगैरे सगळ्या करून घेतल्या आहेत आणि आता आंब्याचा डहाळा आणि लिंबाचा पाला बांधून घेते.
त्याच्यानंतर ह्यांनी फुलांची माळसुद्धा केली आहे, ती पण आता मी बांधून घेईन. आणि हो, साखरेची माळ मी गुढीला बांधायची विसरून गेली होती, तर ती नंतर आमच्या ह्यांनी आठवण केली आणि त्याच्यानंतर मग मी बाहेर ह्यांनी गुढी उभी करताना मग साखरेची माळ बांधलेली आहे. तर आत्ता वाजले आहेत बरोबर 8 आणि माझा सगळा स्वयंपाक बनवून झालेला आहे. राहिली आहे ती फक्त पुरणपोळी लाटायची. तर आता गुढी बांधून झाली आणि गुढीची पूजा करून झाली की मग मी पुरणपोळी लाटून घेईन आणि गुढीला नैवेद्य दाखवेन आणि त्याच्यानंतर मी मग कामावरती जाईन. तर इथे आजूबाजूला सगळ्यांची तयारी चालू आहे गुढी उभी करायची आणि आमचीसुद्धा आता गुढी उभी करून झाली आहे आणि हे आता साखरेचा नैवेद्य दाखवतात. त्याच्यानंतर गुढीला आता नारळ फोडतील. तर बघा, गुढीची पूजा अगदी एकदम व्यवस्थित झाली आहे, कसली काही गडबड झाली नाही, एकदम व्यवस्थित अशी पूजा झाली आहे. आणि मी आता पुरणपोळीसुद्धा बनवून माझी झाली आहे आणि मी आता गुढीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवते. घरातल्या देवालासुद्धा नैवेद्य दाखवून झाला आहे. तर हा आहे बाजूचा
हात जोड गुढीला हात जोड.
नमस्कार कर, नमस्कार कर.
वंशू. तर बघा,
दंडवत कर, दंडवत करा,
नमस्ते.
प्रियांकाने सुद्धा छानशी गुढी उभी
दंडवत.
नमस्ते.
केली आहे.
नमस्ते. हॅपी गुढीपाडवा.
बाय कर, बाय कर त्यांना, बाय कर.
बाय.
खाली बस वंशू, खाली टोपी पडून जाईल.
हाय कर, हाय कर.
टोपी पडली, पडली.
तसं पण तसं काढ ना एक बस. हो हो, लय भारी, लय भारी.
सरळ उभा राहा, सरळ उभा राहा खाली.
हा बस बस, वर बस. हा वर बस, वर बस.
बाय कर, बाय कर त्यांना.
असं कर वंशू.
काय?
हा.
<laughs> वर बस, वर बस. हा काढ फोटो. आई बसला.
ए, व्यवस्थित बस वंशू.
सरळ सरळ
हा बसला बसला.
हात जोड, दंडवत कर.
हा, असा का म्हणे आता.
हम्म.
असं असं असं. हा हा, बस बस बस. आणि तिकडे बघ, गुढीकडे बघ. नाही, वर नको करू, असंच फक्त, असंच धरून ठेव फक्त, असं असं.
हे बघ, हे बघ, हे बघ वंशी, हे बघ.
हात जोडून उभा राहा, दंडवत करून उभा राहा.
हे बघ, असं असं हात जोड आणि असं, हा असं, हा, असंच हात राहू दे आणि इकडे बघ, याच्याकडे बघ.
असं कर, असं कर, हा, असं कर.
हा बघ बघ, राहू दे तसं.
नमस्ते.
अरे वर नको करू ना, असं कर, असं फक्त असं.
असा उभा राहा, असा असा उभा राहा. हा बस, व्हेरी गुड.
तर तुम्हाला आजचा हा गुढीपाडवा स्पेशल व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.